जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. मी मिलिंद श्रीपती भोसले, कोल्हापूर जिल्ह्यातलं कुंभोज गाव आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जन्मगाव. कोल्हापूरपासून 40 किलोमीटर आहे. मी 3 वर्षे झालं सायकल यात्रा करतो आहे बागेश्वर धामची. त्याच्यामध्ये राम मंदिर आहे, वैष्णोदेवी आहे, बागेश्वर धाम आहे आणि 22 हिंदू मंदिर आहेत. की ह्याच्यासाठी यात्रा करतो की जे आपले झोपलेले हिंदू आहेत त्यांना जागा करण्यासाठी मी सायकल यात्रा करतो आहे. त्यांच्या मनावर पण प्रभाव व्हावा, हां, ते हाच माझा उद्दिष्ट आहे सायकल यात्रेचा. आणि जवळजवळ अडीच महिन्याचा माझा प्रवास आहे. 13,000 किलोमीटर प्रवास करतो आहे. लोक रस्त्यांमध्ये मदत करतात, काय प्रॉब्लेम नाही.
काही अडचणी येतात का तुम्हाला?
अडचणी वगैरे काय येत नाही.
त्याच्या पाठीमागे तुम्ही जी यात्रा केली त्यामध्ये काय अडचणी तुम्हाला आल्या?
त्याच्यामध्ये काय नाही आले, काय नाही.
काय अडचण आली?
मी पूर्ण जेवणाचं रस्त्यामध्ये जे ढाबे वगैरे असतात तिथं मला जेवण भेटते.
जेवणाचं नियोजन कसं असते पुन्हा मग जाताना वगैरे जाताना येताना? झोपण्याची सोय कशी असते?
मंदिरामध्ये जाऊन झोपतो मी. मंदिरातले पण सपोर्ट करतात.
गावातल्या लोकांचं सहकार्य असते?
हा, गावातल्या लोकांचे सहकार्य मिळतो.
तर तुम्ही एकटेच जाता?
हा, एकटेच जातो, दरवर्षी जातो.
गाव कोणतं तुमचं? कोल्हापूर जिल्ह्यामधलं गाव कोणतं?
कुंभोज. कुंभोज आहे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
कुंभोज, कोल्हापूर. जाताना तुमच्या सायकलचा समजा काही घोटाळा झाला, काय झालं, तर तिथे कसं असतं?
नाही, आत्तापर्यंत 3 वर्ष, आज तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष गेलो, कधी हवा पण जात नव्हती.
नाही झालं,
कारण ते हनुमानाची एक प्रेरणाच आहे माझ्यावरती.
कधी बिघाड झालेला नाही सायकल.
अजिबात नाही.
तुम्हाला आवड कशी काय लागली पण केव्हापासून लागली?
मी बागेश्वर धामचे व्हिडिओ बघत होतो, गुरुदेव धीरेंद्र शास्त्री यांचे, आणि त्यातूनच मला ही आवड निर्माण झाली.
हां हां, किती वर्षापासून बघत होता
3 वर्ष झालं, 3-4 वर्ष झालं.
व्हिडिओ बघत होता?
हां, खरं तर मी नास्तिकच आहे, 47 वर्ष नास्तिकच होतो.
हां,
पण त्यांचे व्हिडिओ बघून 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 मी आता आस्तिक झालो. आणि त्यांच्यातूनच प्रेरणा भेटली की हिंदूंना जागा करण्याची.
आता कोणत्या मार्गे तुम्ही असं जाता?
आता इथून मायणी, दहिवडी, फलटण, अहमदनगर, शनी शिंगणापूर, धुळे आणि मध्य प्रदेश.
ओके, तुमच्या कामासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हां, जय श्रीराम.
तुमचा प्रवास चांगला हो.